नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी आहे विजया एकादशी. तर विजया एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा आपली एखादी एक इच्छा आहे, खूप दिवस झाला आपण सेवा करतोय पण इच्छा पूर्ण होत नाही, किंवा आपण एखादं नवीन कार्य करण्यासाठी हाती घेत आहे पण त्यामध्ये पाहिजे तसं यश येत नाही किंवा ते काम त्या कामामध्ये सतत काय ना काय अडथळे येत असतील, तर त्यावेळेस मग आपल्याला एकादशी असल्यामुळे काय करायचं आहे, सकाळीच एक घरी घेऊन यायचं आहे. हे जे फोटोमध्ये दिसत आहे तर हे तुळशीपत्र आहे. तर हे तुळशीपत्र मग आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि मग त्याचा आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुळशीपत्र हे म्हणजेच की विजया एकादशी या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे आपल्या प्रत व्यक्तीला म्हणजेच की घरातील व्यक्तीमध्ये सौभाग्य प्राप्त होते. आता महिलांसाठी हे खास आहे आणि घरामध्ये सुखसमृद्धी वाढते. प्रत्येक एकादशीला आपण काही सेवा उपाय केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते. प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व असतं, त्यामुळं विजय एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंना पंचामृत अर्पण करणे शुभ ठरले जाते. यामुळे काय होतं की सौभाग्य वाढते आणि आपल्या जीवनातील ज्या पण काही अडचणी असतील तर त्या अडचणी कमी होतात. आता भगवान विष्णूंना पंचामृत अत्यंत प्रिय आहे. तर आजच्या दिवशी विष्णूंना पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. तर एकादशीच्या दिवशी म्हणजेच की आता विजया एकादशी असेल किंवा इतर कोणतीही एकादशी जर असेल तर त्या एकादशीला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना केळी अर्पण करायची आहे किंवा मग तुम्ही या व्यतिरिक्त, कारण की केळी भगवान विष्णूंना पण जास्त प्रिय आहे. तर केळी अर्पण करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे आपल्याला, घरामध्ये जर आता तुमच्या खीर वगैरे बनवली असेल तर त्यामध्ये मग केशर टाकून ती खीर अर्पण करायची आहे. आणि केळी अर्पण केल्यामुळे काय होतं की घरातील व्यक्तीतील कुंडलीमधील जो गुरुदोष असेल तर तो गुरुदोषापासून मुक्ती मिळते आणि वैवाहिक जीवन आनंदी राहते आणि आपल्याला जे पण काही इच्छित फळ आहे तर ते इच्छित फळ मिळण्यास मदत होते. जर तुम्ही एकादशीचा उपवास केलात किंवा नाही केलात तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. त्यासाठी तुम्हाला एकादशीचा उपवासच करावा लागेल असे काही नाही, तुम्ही उपवास न करता पण ही सेवा करू शकता. आता तुळशीपत्र एक घरी घेऊन यायचं आहे. आता तुळशीपत्र आपण म्हणजे आता प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशी वृंदावन असतंच. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडत नाही, पण तुम्ही खाली पडलेलं एखादं पान घेऊ शकता किंवा तुम्ही सेवा करण्यासाठी आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडू शकता. तर मग तुळस हे स्वामी श्री हरी विष्णू यांना जगाचे जे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना सगळ्यात जास्त प्रिय तुळस आहे. आता एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशी पाने अर्पण करतात. आता जे पण आपण नैवेद्य वगैरे ठेवतो तर त्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही आणि भगवान विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्यासाठी मग एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र न तोडता एखादं खाली पडलेलं पान असेल तर ते घेऊन मग आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजाही करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते आणि शुभ मानले जाते. तर या दिवशी संध्याकाळी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर म्हणजेच की तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग विष्णूंचा ओम विष्णवे नमः असा मंत्र मग आपल्याला म्हणायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. असे केल्यामुळे काय होते की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. तर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण मग काय सेवा करायची आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे किंवा मग विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर पण लावू शकता. तर विष्णू सहस्त्रनाम म्हणजेच की भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे त्यामध्ये, म्हणून मग आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे आहे. आणि मग विष्णू सहस्त्रनाम म्हटल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख संकटे दूर होण्यास मदत होते आणि आपल्या जीवनामध्ये सुख नांदते. त्याचप्रमाणे मग नारायण कवचचे पण पठण करायचे आहे. आता ह्या गोष्टी ज्यांना माहिती नसतील त्यांनी मग यूट्यूबवर म्हणा सर्च वगैरे केलं गुगलवर तर मग ह्या सगळ्या गोष्टी माहिती होतात. म्हणजेच की विष्णू सहस्त्रनाम पठण कसं करायचं, नारायण कवच पठण कसं करायचं याबद्दलचा पण व्हिडिओ असतो. त्यामुळे तुम्ही सर्च करून पण सुरुवातीला ऐकून ऐकून पण आपल्याला मग ते पूर्ण पाठांतर होतं. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीला दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता जर तुम्हाला शक्य होत असेल तर एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही धान्य दान करू शकता किंवा कपडे दान करू शकता, फळे दान करू शकता किंवा गूळ, तीळ, तुम्हाला जे यापैकी कोणतीही गोष्ट शक्य होत असेल तर ती दान करण्याला जास्त महत्त्व आहे. त्याचप्रमाणे बेसनाचे लाडू, केशर बनवलेली खीर किंवा पिवळी फळे, पिवळी मिठाई विष्णूंना दान करायचं आहे, म्हणजेच की भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं, घरामध्ये सुख शांती नांदते. आणि मग आजच्या दिवशी गायीची सेवा करायची आहे. आता गायीची सेवा केल्याने काय होतं की श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. त्यामुळे मग आपल्याला आजच्या दिवशी गाईला चारा, चपाती किंवा केळी खाऊ घालायची आहे. तर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. यामुळे काय होतं की गायीची सेवा केल्यामुळे घरातील दारिद्र्य नष्ट होते, सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला मग मिळतो. तर आता ज्यावेळेस आपण हे सकाळी पान घेऊन आला आहे तुळशीपत्र, तर सगळ्यात अगोदर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर सगळ्या देवांना अभिषेक वगैरे फूल वगैरे अर्पण करून झाल्यानंतर धूपदीप लावून आपण ज्यावेळेस मग एक दिवा प्रज्वलित करतो. आता दररोज देवघरात एक दिवा असतो, तर त्याच्या व्यतिरिक्त एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यावेळेस मग पंती घेऊन आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग दिवा लावल्यानंतर त्या अगोदर एक प्लेट घेऊन प्लेटामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढून थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आणि जे पान घेतलं आहे तर त्या पानावरती काय करायचं आहे, कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर आर्थिक समस्या किंवा मग जी कोणती इच्छा असेल ती इच्छा मग तुम्ही कमी अक्षरात लिहायचं आहे. आता संतान प्राप्ती होत नाही तर संतान प्राप्ती अशा पद्धतीने मग लिहायचं आहे आणि ते पान मग भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. हा उपाय सकाळी करायचा आहे. ते पान दिवसभर मग तिथेच ठेवायचं आहे भगवान विष्णूंना. म्हणजेच की भगवान विष्णूंचा तुमच्याकडे फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाला पण ठेवू शकता किंवा मग श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे पण तुम्ही हे पान ठेवू शकता. आणि मग त्या पानाचं काय करायचं आहे तर ते पानाची मग एक पोटली बनवल्यासारखी म्हणजे एक देवपूजेचं वस्त्र घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यामध्ये ते पान काय करायचं आहे की ते पान त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत अखंड आणि ते पान त्यामध्ये ठेवायचं आहे. आणि तुळशी माता जिथे आहे म्हणजे तुमचं तुळशी वृंदावन जिथे आहे तिथे जायचं आहे आणि मग तिथे तुळशी मातेला ते जे पोटली बनवली आहे एखादी जाड फांदी बघून ती बांधायची आहे. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा तुम्हाला मग एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिली आहे तर ती तुळशी मातेला पण सांगायची आहे आणि मग तुळशी मातेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुमच्या ज्या पण काही इच्छा असतील त्या इच्छा सांगून घरातील समस्या दूर होण्यास सांगायचं आहे. हा उपाय केल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या पण काही कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होते, पैशाच्या अडचणी असतील तर दूर होतात. तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये सूतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.